नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण PF खातेदारांच्या खात्यात कधी येणार पैसे, एकाच वेळी करोडो लोकांना आनंदाची बातमी येऊ शकते, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये जेव्हाही व्याज जमा केले जाईल तेव्हा त्याचे संपूर्ण पेमेंट एकाच वेळी केले जाईल. सरकारकडून PFवर मिळणारे व्याज लवकरच हस्तांतरित केले जाऊ शकते, असे सूत्रांचे म्हणणे आहे. EPF व्याजदर. जर तुम्ही पगारदार वर्ग असाल तर तुमच्यासाठी या बातम्यांसह अपडेट राहणे खूप महत्त्वाचे आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने फेब्रुवारी 2024मध्ये आर्थिक वर्ष 2023-24साठी भविष्य निर्वाह निधीवरील व्याजदरात वाढ करण्याची घोषणा केली होती. परंतु सरकारने 2023-24 या आर्थिक वर्षाचे EPF व्याज खात्यात हस्तांतरित केले नाही. अशा परिस्थितीत EPFचे व्याज त्यांच्या खात्यात कधी जमा होणार हे जाणून घेण्यात अनेकांना उत्सुकता असते. 28 कोटींहून अधिक लोकांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. 2023-24 या आर्थिक वर्षाच्या अखेरीस 2022-23 या आर्थिक वर्षाचे व्याज EPFOने 28.17 कोटी सदस्यांच्या खात्यात जमा केले. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी हा अनेकदा PF म्हणून ओळखला जातो. कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बचत आणि Pension योजना आहे. कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यावर त्याला या निधीतून पैसे मिळतात. EPF सदस्याच्या वतीने तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे रक्कम काढण्यासाठी किंवा हस्तांतरित करण्यासाठी दावा दाखल करू शकता. EPF खात्यात 12% जमा करण्याची तरतूद. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ही 20 किंवा त्याहून अधिक कर्मचारी असलेल्या कंपन्यांमधील पगारदार वर्गातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बचत योजना आहे. EPF आणि MP कायद्याअंतर्गत कर्मचाऱ्याला त्याच्या मासिक उत्पन्नाच्या 12% EPF खात्यात जमा करणे आवश्यक आहे. याशिवाय तीच रक्कम कंपनीद्वारे देखील जमा केली जाते. कर्मचाऱ्याने केलेले संपूर्ण योगदान EPF खात्यात जमा केले जाते, परंतु कंपनीने जमा केलेल्या पैशांपैकी 3.67% रक्कम EPF खात्यात जमा केली जाते. उर्वरित 8.33% कर्मचारी पेन्शनमध्ये. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.